केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बी पी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्स मध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवटे इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद सरचिटणीस राष्ट्र कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब नीलमताई गोरे चंद्रकांत दादा पाटील मेधाताई कुलकर्णी रुपाली चाटकणकर हर्षवर्धन पाटील दत्तामामा भरणे भीमरावण्णा तापकीर राहुल कुल कांचनताई कुल अनेक इथं विधिमंडळातील माझे सहकारी आमदार उपस्थित आहेत ते सर्व आमदार माजी खासदार प्रदीप रावत साहेब माजी खासदार महात्मा साहेब विकास साहेब आरपीआय रासप यांचे उपस्थित असणारे सर्व आमचे घटक पक्षांचे नेतेगण सचिन खरात त्यामध्ये उपस्थित असणारे भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि आरपीआयच्या सगळ्या मित्र पक्षांचे कार्यकर्ते पदाधिकारी पत्रकार मित्र बारामती लोकसभा मतदार संघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सगळे मतदार बंधुभगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो मी सुरुवातीलाच आजच्या सभेच्या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेब रामदास आठवले साहेब विजयराव बाप्पू शिवतरेजी बाकीचे सगळे नेतेगण विशेषतः पुणे जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या सर्व मान्यवरांचं जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानी तमाम पुणे जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने मी यांचं स्वागत करतो मित्रांनो ही उद्याची निवडणूक मी राज्यात सांगतोय सगळीकडे सांगतोय गाव ही गावकी भावकीची निवडणूक नाही आहे ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे एकशे चाळीस कोटी जनतेचा कारभार उद्याच्या पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये मजबूत राहील कोण देशाला एक नवी दिशा देईल कोण देशाचा नावलौकिक जागतिक पातळीवर अधिक भक्कम करण्याचं काम करेल हा सगळा जर विचार आपण केला तर आपल्या लक्षात येईल की दहा वर्ष ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी अतिशय तडबदारपणे आक्रमकपणे शेवटच्या माणसापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याचं काम केलं आपल्या भारताचा सर्वांगीण विकास केला जगामध्ये दे देशाला पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था केली आता त्यांना ती तिसऱ्या क्रमांकावर आणायची आहे खूप काही त्यांना करता करायचंय करता करायचंय गरीबाकरता करायचंय तो जाहीरनामा सगळा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे माझी आपल्याला विनंती आहे आज खरंतर आपण फक्त बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुधितराव पवारांचा फॉर्म भरणार आहेत परंतु इथं मुरलीधर मोहळ आमचे पुण्याचे उमेदवार मायुतीचे आमचे श्रीणगप्पा बारणे मावळचे उमेदवार शिरूरचे उमेदवार शिवाजीराव आढळराव रौ पाटील यांचे फॉर्म नंतर भरले जाणार आहे कारण त्या निवडणुकात तेरा तारखेला आहे तेरा मे मतदान आपला मतदान साथ मिळालं आहे त्याच्यामुळं आपल्याला फार आता कमी दिवसामध्ये अधिक काम सगळ्यांना करावं लागणार आहे देवेंद्रजींनी एकनाथरावनी वेगवेगळ्या घटकांना वेग कारण अनेक वर्ष आम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये लढत होतो आणि त्याच्यामुळे आम्ही तिघांनी बसून जिथं कुठं काही अंतर वाढलंय अंतर पडलंय ते कमी करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये आमचे विजयबापू शिवतारे असतील त्याच्यामध्ये आमचे हर्षवर्धनजी पाटील असतील त्यामध्ये आमचे राहुल कुल असतील किंवा त्याच्यामध्ये चंद्रवाण्णा असतील किंवा त्याच्यात रंजन काका असतील अनेकांची नावं आपल्याला त्या बाबतीमध्ये घेता येतील आणि सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या नेत्यांच्या आग्रहाला त्यांच्या विनंतीला मान दिला आणि एक चांगलं वातावरण आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघात महायुतीला पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार करण्याच्याकरता हे सगळे आमचे सहकारी यशस्वी झाले आता प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोहोचून मताधिक्य कसं वाढेल याकरता प्रयत्न केला गेला पाहिजे सभा होतील मी आठवले साहेबांना पण विनंती केली की तुमची सभा बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूरला दौंडला बारामतीला अशा विविध भागामध्ये आम्हाला पाहिजेत ते देतो म्हणले देवेंद्रजींच्या काही सभा होतील इतर नेते मंडळींच्या सभा होतील आम्ही लोक पण सभा करू परंतु त्या त्या भागातले मतदार त्या वाडी वस्तीवरचे हे मतदारांना आपल्याकडे वळण्याचं काम हे तुम्हाला मला करावं लागणार आहे मित्रांनो ही निवडणूक देवेंद्रजींनी सांगितलं तसं सा नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी अशी निवडणूक आहे कारण नसताना त्याच्यामध्ये भावकी आणण्याचा प्रयत्न केला जातो कारण नसताना मतदारांना भावनिक बनवण्याचा प्रयत्न केला जातो काही लोकांच्या घरी जाऊन त्यांना थोडंसं आपलंस करण्याचा प्रयत्न केला जातो बाबांनो ग्रामपंचायत तालुका पंचायत जिल्हा परिषद नगरपालिका नगरपंचायत महानगरपालिका सहकारी संस्थांच्या निवडणुका मार्केट कमिटीच्या निवडणुका बँकांच्या निवडणुका या वेगळ्या असतात आमदारकीची निवडणूक राज्य कोणाच्या हातामध्ये दे द्यायचं ते असते आणि लोकसभेची निवडणूक देशाची सूत्र कोणाच्या हातामध्ये दे द्यायची असतात ते असते म्हणून फार विचारपूर्वक आपल्याला महाराष्ट्रामध्ये महायुतीचं कमळ असेल धनुष्यबाण असेल घड्याळ असेल किंवा परवणीला आमची शिट्टी असेल अशा प्रकारच्या खुणा घेऊन आपण अठ्ठेचाळीस उमेदवार उभे केले अरे ती शिट्टी नाही ती वाजवायची शिट्टी पोलिसांची शिट्टी अशा पद्धतीनं एकंदरीत आपल्याला काम करायचं आहे अजिबात हलक्या कानाचं राहू नका माझी विनंती आहे की ह्या बाबतीमध्ये काही जणांना सांगतात इथं माझे काही सरपंच उभे त्यांना नाही सांगितलं अरे आत्ता आम्ही एकमेकांच्या विरोधात लढतोय पुढे आम्ही एकत्र येणार कशाला विरोध घेताय हे निव्वळ बनवाबनवीचं काम आहे ह्याच्यावर विश्वास ठेवू नका एकदा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराची एक रस्ता आम्ही सगळ्यांनी पकडलेला आहे विकास प्रमुख विकास पुरुष या त्यांनी नरेंद्र मोदी साहेब चांगलं काम करतायत त्या रस्ता आम्ही पकडलेला आहे त्याचा फायदा आपल्याला आपल्या महाराष्ट्राला करून घ्यायचा आहे आपल्या पुणे जिल्ह्याला करून घ्यायचा आहे आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाला करून घ्यायचा आहे कुठं काही आम्ही भाषणं केली की त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो मराठी भाषा पाहिजे तशी बोलली जायचं आहे पाहिजे जा तसा अर्थ काढला जातो मधी विजय बाप्पू शिवतार एक मोठी सभा एकनाथरावची आमची सगळ्यांची त्या दिवशी देवेंद्रजींना येता आलं नाही मला वाटतं अमित शहाची एक सभा होती तिथं त्यांना थांबणं गरजेचं होतं आणि तिथं आम्ही सांगितलं की आम्ही गुंजावणीचं पाणी आणणार आम्ही वीरचं ओव्हरफ्लोचं पाणी जे कर्नाटकाला वाया जातं ते आम्ही दुष्काळी भागामध्ये पुरंदर बारामती इंदापूर दौंडच्या परिसरामध्ये आणणार खडकवासल्याचं वरसगाव पंचायत खडकवास टेंगर हे पाणी जे कमी आहे त्यामध्ये सतत मी असेल राहुल कुल असेल आमचा दत्तम भरणे असतील हसवळ पाटील असतील रमेश थोरात असतील आम्ही सगळेजण त्या बाबतीमध्ये प्रयत्न करतोय जलसंपदा मंत्री या नात्यानी जयंत पाटील जलसंपदा मंत्री या नात्यानी देवेंद्र फडणवीस यांनी देखील त्याला होकार दिलेला आहे ती बैठक एकनाथराव शिंदेसाहेबांच्या वर्षा बंगल्यावर विजयराव शिवतरे अजित पवार देवेंद्रजी अशी झाली आता देवेंद्रजी त्याच्यात काय काढलं भोर कळवत कळवतायत बघा तुमचं पाणी चालवलं मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतोय थोड्या वेळात मुख्यमंत्री येतील त्यांना मी पण मी त्यांच्यावर आहे सातारला मी आणि देवेंद्रजी त्यांना मी सांगेन हे सगळी कामं करत असताना जनतेचा कुणाचाही तोंडातला घास किंवा त्या त्या, त्या भागामध्ये दिलेलं पाणी त्या त्या, त्या भागातल्या लोकांना दिलेला हक्क हा आम्ही अजिबात हिरावून घेणार नाही भोरचं पाणी भोरला देणार वेल्याचं पाणी वेल्याला देणार तीन खोऱ्याच्या पाण्याची मागणी केलेली आहे ती देखील त्या ठिकाणी शिवगंगाखोर आणि इतर दोन खोरी ती पण देणार तुम्ही म्हणाल एवढं पाणी कसं आलं तुम्हाला हे पाणी विरचं ओवरफ्लोचं आहे हे पाणी गुंजवणीचं ओवरफ्लोचं आहे नाजरा करा आणि त्याच्यामध्ये दिरा हे सगळे मंदारी आपल्याला भरायचे आहेत त्याशिवाय त्या भागातल्या माझ्या शेतकऱ्याला त्याशिवाय माझ्या त्या भागातल्या कष्टकऱ्याला कुठं आधार मिळणार नाही कुठं मदत होणार नाही आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करायच्या त्याला पैसा लागणार आहे निधी लागणार आहे राज्य सरकारचं बजेट किती असतं ते मला देवेंद्रजींना एकनाथ रावना माहितीये ते कमी पडणार आहे त्याकरता केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे माग गेल्या काही वर्षामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्राच्या सरकारच्या विरोधातला खासदार होता त्याच्यामुळं निधी आला नाही आता निधी येईल गिरीश बापट साहेब आज आपल्या थायात नाही आहेत मी त्यांना वापरून श्रद्धांजली अर्पण करतो पण पुण्यामध्ये जायका प्रकल्प मेट्रो प्रकल्प त्याच्या संदर्भातली त्याचे लांबी वाढवण्याचं काम नॅशनल हायवे रोडचं चा काम चांदनी चौकातलं वेगवेगळ्या पद्धतीनं तिथं एक जाळं ब्रिजचं निर्माण केलेलं गडकरी साहेबांच्या मदतीतनं हे काम अशा प्रकारची करोड रुपयाची कामं आपल्या पुण्यामध्ये त्या ठिकाणी झाली एसटीपीला पैसा आला ईटीपीला पैसा आला आणि स्मार्ट सिटीचा पैसा आला तो केंद्रात पैसा येतो आज केंद्र सरकार तुमच्या विचाराचा असेल तर जायकाचा पैसा कमी टक्के व्याजाने आपल्याला त्या ठिकाणी आणता येतो जपानचा आपल्याला वर्ल्ड बँकेचा पैसा आणता येतो परंतु त्याकरता केंद्र आणि राज्य सरकार यांच्यामध्ये समन्वय असावा लागतो ज्याचा उल्लेख मागाशी आठवले साहेबांनी केला इतर माझ्या वक्त्यांनी केला म्हणून ही निवडणूक महत्वाची आहे आज आपल्याला पाण्याची गरज आहे आज दुष्काळ आहे करता जे काही करता येईल ये ते करण्याचा प्रयत्न आज प्रशासन करत आहे आचारसंहितेच्या काही मरद आहेत तो पण भंग होता कामा नये अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा चाललेला आहे आज प्रचंड संख्येने तुम्ही आलेला आहात परंतु आपण आता परत आपल्या आपल्या भागामध्ये जात असताना आपण अजिबात आपली जी महायुतीचे घटक आहेत त्या सगळ्यांना बरोबर घ्यायचंय कुठल्याही जातीचा धर्माचा पंथाचा आपण त्या ठिकाणी आकस करायचा नाही त्यांच्याबद्दल एक सलोख्याची भावना आपण सगळ्यांनी ठेवायची आहे आणि हे ठेवत असताना नॅशनल हायवे आणि इतर करोड रुपयाचा निधी आणण्याचं काम हे आपल्याला करण्याच्याकरता आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघातनं सुधित्रा पवारांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून त्यांना विजयी आहे मुरलीधर मोहळांच्या कमळाच्या शेजारचं बटन दाबून त्यांना पुण्याकरिता विजयी करायचंय शिवाजी शिरूर करता, करता घड्याच्या शेजारचं बटन दाबून त्या ठिकाणी विजय करायचंय आणि मावळामध्ये आपले श्रीगप्पा बारणे त्यांच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून तिथं त्यांना विजयी करायचंय त्याकरता ही निवडणूक महत्वाची आहे आम्ही विकास केला कामं केली परंतु त्या कामाला केंद्राची जोड पाहिजे अजूनही रेल्वेचं जाळं आपल्याला निर्माण करायचं आहे अजूनही दहा लाखाचं मुद्रा लोन वीस लाखापर्यंत आपल्या तरुणांच्या पर्यंत करता आपल्याला काम करायचं आहे तीन कोटी घरं बांधण्याच्याकरता करता सर्व जाती धर्माच्या लोकांना गरीबांना हा घर कार्यक्रमाचा फायदा करून देण्याच्या करता आपल्याला महायुतीला विजय आहे आपल्याला ऐंशी कोटी जनतेला मोफत गरीबाला धान्य देण्याच्या करता आपल्याला महायुतीला विजयी करायचा आहे आप आपल्याला तिथं नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे मित्रांनो कुठलाही जर काम करायचं असेल तर नेता खमक्या असावा लागतो त्याशिवाय ते, ते ह्या ठिकाणी होत नाही नमस्कार नमस्कार जे लाखांनी मतं घेतात लाखांनी शिवसेनेचे एकेकाळचे सहकारी भोरवेला मुळशीचे मागचे उमेदवार कुलदीप कोंडे देशमुख यांनी आज शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांची ताकद त्या पट्ट्यामध्ये किती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि ती किमया विजयराव शिवतर यांनी केलेली आहे त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद विरोधक कसा असावा लागतो ते ह्यांच्याकडे बघून आपण शिका आणि मित्र पण कसा असावा लागतो तो पण विजय बापूंकडे बघून तुम्ही शिका एकदा मैत्री केली की पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल पण मैत्रीला अंतर पडून देत नाही अशा पद्धतीचं काम विजय बापू शिवत्यांचं आहे आणि त्याकरता माझी तमाम देवेंद्र फडणवीसांच्या साक्षीनं या मतदारसंघातल्या भाजपच्या नेतेगडांना विनंती आहे की कुठंही आपण कमी पडण्याचं काम करता कामा नये आम्ही पण इतर भागात कमी पडण्याचं काम करणार नाही शिवसेना पण करणार नाही आरपीआय करणार नाही राजसपा करणार नाही आपली आता एक चांगल्या पद्धतीनं युती झालेली आहे त्याला कुठेही दृष्ट लागून द्यायचं काम आपल्याला होऊन द्यायचं नाही आज देवेंद्रजींच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे एकनाथरावांच्या प्रयत्नामुळं एकनाथ विजय बापू शिवतेर यांच्यामुळं आज माझ्या पुरंदर आणि हवेली लोकसभा मतदारसंघात ताकद वाढली आपल्या मुळशी बोरवेलला मतदारसंघामध्ये कुलदीप पोंडे देशमुखांच्यामुळं निश्चितपणे आपली ताकद वाढलेली आहे त्याबद्दल तिळमात्र शंका मनामध्ये बाळगायचं काही कारण नाही मी त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं महायुतीमध्ये आणि शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो त्यांना तशाच पद्धतीचा मान सन्मान आमच्या महायुतीच्याकडनं मिळेल आमच्या सर्व घटक पक्षाच्याकडनं मिळेल हाही शब्द देवेंद्रजींच्या साक्षीनं मी कुलदीपजी कोंडे कुल देशमुखांना या निमित्तानं देतो आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं प्रचार खडकवासल्यामध्ये साडेपाच लाख मतदान आहे तिथं प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोचण्याचं काम आणि महायुतीच्या उमेदवाराचा खूण ही कम्बस्टी नाही ही कमळ नाही तर तिथं ती घड्याळ आहे हे पोचवायचं काम मेधाताई कुलकर्णी आपल्याला मोठ्या प्रमाणावर करावं लागणार आहे आपल्या सो सोसायट्यामध्ये तुम्ही मला त्यांच्या सगळ्यांच्या मीटिंग करून दिल्यात परंतु अजूनही आपल्याला तिथं लक्ष घालावं लागेल आपण घालू त्याबद्दल आपण कुठं कमी पडणार नाही हा विश्वास देखील मी आपल्या सगळ्यांना देतो मित्रांनो मला विरोधकांच्यावर टीका टिप्पणी करणं आणि त्यांचे रोज सकाळी नऊ दहा वाजता भोंगे वाजायला सुरुवात होतात त्याला उत्तर देऊन तुमचा माझा सगळ्यांचा वेळ घ्यायचा नाही आपल्याला फक्त आणि फक्त विकास करायचा आहे आपल्याला देशाच्या एकशे चाळीस कोटीचं भवितव्य हे डोळ्यासमोर ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला आगेकूच करायची आहे मी आपल्याला सगळ्यांना या नेते मंडळींच्या साक्षीनं शब्द देतो की सगळं करत असताना ही विकास गंगा महाराष्ट्रामध्ये सांध्यापासून बांद्यापर्यंत पोहोचवत असताना त्यामध्ये कुठलाही आपला लोकसभा मतदारसंघ जे महायुतीचे उमेदवार निवडून येतील त्या बाबतीमध्ये निधीच्या बाबतीत आम्ही कुठं कमी पडणार नाही परंतु तुम्ही खोट्या नाट्या प्रचाराला आणि भावनिकतेला तुम्ही त्या ठिकाणी साथ घालण्याचा सा प्रयत्न करू नका प्रत्येकाचे दिवस असतात त्या त्या दिवसात त्यांनी त्यांनी कामं त्या करायची त्या त्या असतात परंतु ते दिवस त्या ठिकाणी बाजूला गेल्यानंतर दुसऱ्यांना पण संधी त्या ठिकाणी द्यायची असते हे वर्षानुवर्ष जसं पृथ्वी अस्तित्वात आली तेव्हापासून चालत आलेलं आहे पुढेही हजारो वर्ष चालणार आहे आपण पण त्या गोष्टीचा विचार हा केला पाहिजे आणि त्या प्रकारे माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती आहे एकंदरीत माझ्या मुस्लिम समाजाने देखील कुठं आपल्याला कुठं अन्याय होईल अशा प्रकारची त्या ठिकाणी भीती मनामध्ये बाळगू नये एकनाथराव शिंदे यांच्या सरकारनी सगळ्यात जास्त आजपर्यंतच्या काळात अल्पसंख्याक विभागाला निधी दिला कधी मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी रुपयाचा भाग भांडवल दिलेलं नव्हतं ते त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे यांच्या सरकारनी दिलेलं आहे ही गोष्ट विसरता कामा नये इतर पण कामाला निधी दिलाय आणि संविधान घटना आणि लोकशाही आणि निवडणूक याबद्दल तर नेहमीच निवडणुका आल्यानंतर विरोधक आता संविधान बदलणार घटना बदलणार लोकशाही खत्रेमध्ये आता निवडणुका होणार नाही इतकं दादांत खोटं बोलतात मित्रांनो असं कधी आपल्या देशामध्ये होणार नाही मोदी साहेबांनी तर संविधान दिन साजरा करण्याचं काम माग पंच्याहत्तर वर्षात कुणाला जमलं नाही ते मोदी साहेबांनी केलं हे पण आपण पड़ सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आज जगामध्ये अतिशय सुंदर देखणा अशा पद्धतीनं बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा हिंदू मिलच्या परिसरामध्ये तेही काम जोरात चाललेलं आहे त्यालाही कुठेही निधीची कमतरता आम्ही पडू देत नाहीये मग आपले छत्रपती संभाजीराजे असतील किंवा बाकीच्या सईबाई असतील इतर अनेक ठिकाणी मानोरजीराजांचा समाधीचा जीर्णोद्धार असेल असे प्रचंड कामं आपण हातामध्ये घेतलीत जेवढे सांगेल तेवढं कमी आहे परंतु माझी विनंती आहे आज प्रचंड संख्येने भर उन्हामध्ये तुम्ही सुमित्रा पवारांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या करता इथं उपस्थित राहिला त्याबद्दल महायुतीच्या वतीनं व्यक्तीच्या माझ्या वतीनं मी तमाम कार्यकर्त्यांना तमाम मतदारांना तमाम माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आभार मानतो आणि आपण स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं समजून आपण सगळ्यांनी इथं देवेंद्रजी तुम्ही आहात इंदापूरला हर्षवर्धन पाटील आणि दत्ता मामा भरणे आणि तिथले सगळे एकत्र आले प्रवीण माने आणि बाकीचे सगळे तर तिथं लीड शंभर टक्के मिळालंच पाहिजे ते मिळण्याच्या करता ते मदत करतायत आमच्या पुरंदर हवेलीमध्ये विजय बापू शिवतरे असतील जालिंदर भाऊ असतील बाबाराजे त्या ठिकाणी असतील अशोक ठेकावडे असतील आमचे बाकीचे ज्या त्याच्यामध्ये दिगंबर दुर्गाडे आणि सगळे सहकारी असतील ते तिथे प्रयत्न करतायत तिथंही आपल्याला लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही बारामतीमध्ये लीड मिळणार का नाही हे बारामती करत सांगतील त्याचबरोबर खडकवासला तर नेहमीच भाजपाच्या पाठीशी उभा राहिलाय अहो तिथं रासपला छिन्न माहिती नसताना पासष्ट हजाराचं लीड दिलं आता सगळ्यांनी काम केलं तर माझा खडकवासला देखील लाखाच्या पुढे लीड दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच पद्धतीनं मुळशी भोर त्याच्यामध्ये कुलदीपजी गोंडे देशमुख आपल्या बरोबर आलेत बाकीचे सहकारी आपल्या बरोबर आहेत आणि त्याच्यामुळं तिथेही चांगल्या प्रकारचं मताधिक्य त्या भागातली जनता दिल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही त्याचबरोबर आपला पुरंदर बारामती दौ दौंड दौंड दौ... दौ... मध्ये आज जोडी चाललेली आहे मिस्टर अँड मिसेस राहुल कुल आणि आप्पा पण शेजारीच बसलेले तर तुम्ही जोग बरोबर असताना प्रेमसुख जे बरोबर असताना वासुदेवराव काळे बरोबर असताना बाकीचे सगळे आमचे सहकारी बाबा जाधवराव बाबा जगदाळे हे सगळे बरोबर असताना आपण तिथं एकोप्याने काम करा त्याच्यामध्ये तुम्ही आला तर तुमचेही कार्यकर्ते तुमच्या कार्यकर्त्यांच्या विचाराचे मतदार तेपन ते पण त्या ठिकाणी बरोबर आले पाहिजे ज्या ज्या गोष्टी देवेंद्रजींच्या समोर ठरल्या त्या पूर्ण करण्याचा शब्द आजच्या सभेच्या निमित्तानं मी अजित पवार तुम्हाला सगळ्यांना देतो आपण फुले सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचा स्मारक देखील चांगलं करतोय भिडेवाड्यामध्ये आपण काम करतोय लवजी साळवे स्मारकाचं आपण सा काम करतोय मातन समाजाच्या करता आरटी आपण आणलेलं आहे खूप काही आपण केलेलं आहे खूप काही अजून आपल्याला आहे त्याकरता सुधेत्रा पवारांच्या घड्याच्या चिन्हाच्या शेजाचं बटन दाबा काही जण म्हणतात त्या नौख्या आहेत अरे अजित पवार एक्यानला उभा होता नौका होता तिथं सभा करताना हातपाय लटलट लटलट -लट -लट कापत होते कारण नवीन सुरुवात होती माणूस काही आईच्या पोटातच सगळं शिकून येत नाही